नमस्कार, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते the Mangal stitching ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आपलं बेसिक टू ऍडव्हान्स आरीवर्कचा क्लास आपल्या चॅनलवरती घेतला जात आहे. त्याचाच आपला आजचा नववा दिवस आहे. ह्याआधी आपले आठ क्लास पूर्णपणे कंप्लीट झालेले आहेत. त्यामध्ये मी बेसिकपासून जे आरीवर्कचं काम आहे ना ते पूर्ण नॉलेज दिलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायचा आहे. पूर्णपणे पहिलेपासूनचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. आता आपण आठव्या क्लासमध्ये अशा प्रकारे शुगर बीट्स कशा प्रकारे स्टिच करायचं आहे हे बघितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपले कट पाईप्स असतात ना ते कशा प्रकारे स्टिच करायचं बघितलेलं आहे. हे आधी आपण मोतीचं वर्क आणि आपलं जे गहूमणी असतात ना ते कशा प्रकारे बन स्टिच करायचं हे आपण बघितलेलं आहे. आता आपण ह्या प्रकारचे जे कट पाईप असतात ना ते स्टिच कसे करायचं हे बघूयात. ह्या कट पाईपचं सुद्धा मी माहिती पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कशा प्रकारचे असतात, ह्याला काय बोलतात, मी ते पूर्ण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये कट पाईप जे आहेत ना ते रिंगवरती स्टिच करणार आहोत. आरीवर्कच्या कामासाठी हे सुद्धा खूप महत्त्वाचं मटेरियल आहे, ज्या ज्याने आपल्या आरीवर्कला अजून सुंदर असं रूप येतं. ह्याने वर्क केल्यानंतर वेगळीच शाईन आपल्या ब्लाऊजवरती येते. त्यामुळे हे सुद्धा वर्क तुम्हाला जमणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण सर्वात आधी एक लाईन ओढून घेऊया आणि मग आपण वर्क करायला सुरुवात करूया. ह्या लाईनवरती वर्क करायचं आहे, कारण का आपण सुरुवातीला जेव्हा वर्क करत असतो ना ते वर्क एकदम सरळ जात नाही, त्यासाठी आपल्याला असे लाईन सोडून घेणे गरजेचं आहे. आता मी ते दोन लाईन ओढून घेतलेले आहेत, त्यावरती एका लाईनवरती मी वर्क करून घेते. सर्वात आधी आपल्याला इथे जो आपला थ्रेड आहे ना, जरी थ्रेड, त्याला आपल्याला गाठ मारून घ्यायचा आहे. जाडवाली गाठ आपल्याला इथे मारून घ्यायचा आहे आणि तो थ्रेड आपल्याला खाली ठेवून घ्यायचा आहे आणि बोटाला राऊंड करून घेऊन आपल्याला तो दोरा बोटावरती ठेवून घ्यायचा आहे. तो सुद्धा व्हिडिओ आपण डिटेलमध्ये बघितलेला आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघत जा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काही अडचणी येणार नाहीत. पहिल्याचे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता अशा प्रकारे मी सुईमध्ये पूर्ण मणी लोड करून घेतलेले आहे, म्हणजेच भरून घेतलेले आहेत. हे जे आपले कट्स पाईप आहेत ना ते मी पूर्ण भरून घेतलेले आहे आणि आपल्या धागा जो आहे ना तो राऊंड करून बोटाला मी पेच टाकून घेतलेला आहे. आता ही सुई आहे ना त्या ती आपल्याला उभी पकडायचं आहे आणि पहिला टाका टाकून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे मी मणी भरून घेतलेला आहे. इथे थोडंसं मी वर्क करून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या लाईनवरती वर्क करून दाखवत आहे. सुरुवातीला एक टाका टाका काढायचा आहे आणि समोर छोटासा टाका काढून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला इथे करायचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा पूर्ण माहितीसह मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला शुगर बीट्सची स्टिचिंग जमली तर हे पण स्टिचिंग नक्कीच तुम्हाला जमणार आहे.
आता इथे सुद्धा दोन दोन आपण शुगर बीट्स सोडायचं आहे, कारण का हे जे शुगर बीट्स म्हणले सॉरी कट पाईप सोडायचं आहे. हे कट्स पाईप जे आहेत ना ते खूप छोटे आहेत, ह्यापेक्षा सुद्धा मोठे माझ्याकडे कप कट्स पाईप आहेत, ते सुद्धा मी स्टिच करून दाखवते. हे सर्वात लहान साईज आहे. आता ही जी साईज आहे ना ती आपल्याला दोन दोन सोडायचं आहे आणि थोडीशी मोठी जी साईज असते ती एक एक सोडायचं आहे. नेहमीप्रमाणे आपण जसे टाके वर काढतो ना त्यामध्ये दोन मणी आपल्याला इथे अडकवायचं आहे. इथे आपल्याला एक टाका वर काढायचा आहे आणि त्यामध्ये दोन मणी टाकून घ्यायचा आहे. परत आपल्याला टाका खालती टाकून परत रिपीट वरती काढायचा आहे. जशी आपण चेन स्टिच बनवतो ना त्याच प-, प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. फक्त इथे जो टाका आहे ना त्यामध्ये आपल्याला जे आपले शुगर बीट्स आहेत ना सॉरी आपले जे कट्स पाईप आहेत ना ते ओवून घ्यायचं आहे. पूर्ण आपले जे मण्यांचं काम आहे ना ते सेम एकाच प्रकारचं आहे. जर तुम्हाला एक काम जमलं तर आपोआप समोरचं वेगवेगळं काम नक्कीच जमेल. त्यासाठी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे दाखवलेलं आहे ना त्याच प्रकारे तुम्हाला सुद्धा प्रॅक्टिस करायचं आहे. आणि हो, प्रॅक्टिस करायचं आहे जेणेकरून तुम्हाला सुद्धा काम व्यवस्थित जमेल. इथे मी पूर्णपणे जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे जेणेकरून व्यवस्थित तुम्हाला मी जे काही काम करत असेल ते तुम्हाला दिसेल आणि व्यवस्थित समजेल सुद्धा. जे कोणी नवीन शिकत असतील त्यांना सुद्धा बघण्यासाठी इझी जावं यासाठी मी आणखी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते आणि सगळ्याला व्यवस्थित नीट दिसेल ह्या पद्धतीनेच मी दाखवते. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही अडचणी वाटत असतील तर कमेंट करून नक्की विचारा, जेणेकरून मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवल बनवेल. आता इथे मी लॉक स्टिच टाकून घेतलेले आहे. जो जी आपण लॉक स्टिच शिकलेली आहे ना ती आपण इथे टाकून घेतलेली आहे. शेवटला जेव्हा आपलं आरीवरचं काम केलं जातं ना तिथे आपल्याला लास्टला जे आपण स्टिच करतो ना तिथे आपल्याला लॉक टाकून घेणं गरजेचं आहे. इथे दोन्ही प्रकारचं मी वर्क करून दाखवलेलं आहे, दोन लाईनवरती वर्क केलेलं आहे. आता जे आपले कट्स पाईप आहेत ना ते थोडेसे मोठे पण असतात, त्याचं सुद्धा मी वर्क करून दाखवते. आणि ही जी आपली स्टिच टाकून घेतलेली आहे त्याला मी इथे लॉकसुद्धा केलेला आहे. तुम्ही सुद्धा नेहमी स्टिच झाल्यानंतर लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण वर्क हे आपलं निघणार नाही. तुम्ही जर थोडंसं जर केलं तर आपलं वर्क निघून जातं. आता अशा पायी अशा मी थोडेसे मोठे सुद्धा कट्स तुम्हाला वर्क करून दाखवते. हे आपले मोठे कट्स पाईप आहेत जे की कलरमध्ये आहेत. हा मोरपंखी कलर आहे. तुम्हाला सुद्धा अशा वेगवेगळ्या कलरमध्ये कट्स मिळून जातील. शुगर बीट्स सुद्धा वेगवेगळ्या कलरमध्ये मिळून जातील. अशा प्रकारे मी एका प्लेटमध्ये आपले जे कट्स पाईप आहेत ना ते काढून घेतलेले आहे. आता तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि एक एक मणी सुईमध्ये भरून घ्यायचा आहे. जो आपला कट पाईप आहे ना ते एक एक आपल्याला सुईमध्ये भरून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही काय करायचं आहे, इथे एक एक मणी घ्यायचा आहे, कारण का जेव्हा आपण नवीन काम करायला असतं ना तेव्हा आपल्याला एक साथ जास्त मणीने काम करता यायला जमणार नाही, त्यामुळे तुम्ही एक एक मणी भरायचा आहे. मी थोडेसे इथे जास्त मणी भरून घेत आहे.
तुम्ही एक एक मणी भरून घेतला तरी चालेल. आता इथे आपण जी बाजूला थ्रेड राहिलेला आहे ना खालच्या साईडला तेच ह्या साईडला ओढून घेऊया आणि बोटाला पेच टाकून तोच टाका आपल्याला वरती काढून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाले ते दुसरा कुठून टाका आलेला, पण तो तोच आपण धागा इकडे ओढून घेतलेला आहे. आता समोर अशा प्रकारे मी एक एक स्टिच टाकून घेत आहे. धागा वरती काढला, परत एक लॉक चेन स्टिच टाकली, मग नंतर इथे मणी टाकत आहे. अशा प्रकारे इथे आपल्याला थोडेसे मोठे कट्स पाईप आहेत, त्यामुळे आपण एक एक इथे कट्स पाईप सोडलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे मी एक एकच कट्स पाईप सोडलेला आहे आणि त्या लाईनमध्ये मी जो जो जी काय बाजूची लाईन आहे ना तिथे मी दोन दोन कट्स पाईप सोडलेले होते. आता अशा प्रकारे एखादी वेळेस आपले जे मणी आहेत ना सुईमधले ते बाहेर निघ निघतात, काही भिण्याची गरज नाही, कारण का कधीमध्ये अशा प्रकारचे गोष्टी आपल्यासोबत होत असतात, त्यामुळे हे काही नॉर्मलच आहे, हे प्रत्येकासोबत वर्क करते वेळेस होतंच. आता अशा प्रकारे आपण एक एक मणी आणखी स्टिच करून घेऊया. जो आपला टाका वरती काढलेला आहे तोच टाका आपल्याला टाक्यामध्ये एक मणी ओवायचा आहे, परत खालती टाकायचा आहे आणि सुईला नेहमी सरळ पकडायचं आहे. आता जे कोणी नवीन काम करत असतात त्यांच्यासाठी एक प्रॉब्लेम नेहमी येते, मला सुद्धा नेहमी तीच प्रॉब्लेम व्हायची. जेव्हा आपण नवीन काम करतो ना तेव्हा आपल्या कापडामध्ये सुईमध्ये कापड नेहमी अटकतो. त्याचं कारण एकच आहे की जेव्हा आपण सुई थोडीशी जरी तिरपी केली ना तेव्हा आपल्या त्या सुईच्या सुईचा जो फासा असतो त्यामध्ये आपल्या कपड्याचे धागे अडकले जातात, त्यामुळे सुई वरती काढण्यासाठी थोडंसं त्रास होतो. सुईला नेहमी सरळ पकडल्याने आपलं जे काम आहे ना ते आपल्याला एकदम इझी होऊन जातं आणि आपले व्यवस्थित असं आपली कापडाबाहेर सुई येते. आता जेव्हा आपले एक्स्ट्राचे मणी जे खाली पडतात ना वर करते वेळेस त्याला अलगद दोन बोटाने वरती खेचून घ्यायचं आहे आणि खालती धागा ओढून घ्यायचा आहे. फक्त एक एकच मणी आपल्याला इथे स्टिच करायचं आहे. आता हे जे लॉक आहे ते एक एक काढायचं आहे वरती आणि मग एक मणी सोडायचा आहे. थोडंसं मणी मण्याला पाठीमागे एका बोटाने ढकलायचं आहे आणि मग दुसरा मणी इथे आपल्याला समोर टाकायचा आहे. जास्त काही अवघड नाही, एक काम जमलं तर तुम्हाला सगळेच काम व्यवस्थित जमणार आहे. आता इथे सुद्धा मी एक एकच मणी व्यवस्थित तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ मी स्लोमध्ये दाखवत आहे, जेणेकरून तुमच्यासुद्धा व्यवस्थित पूर्ण लक्षात यावं आणि तुम्हाला सुद्धा आपला बेसिक टू ऍडव्हान्स जो क्लास आहे मी पूर्णपणे सांगणार.
नॉट टाकून व्यवस्थित हे जे आहे ना पॅक करून घेतलेलं आहे. एन नॉटचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये आहे नक्कीच बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लास्टला एन not जी आहे ना व्यवस्थित देता येईल आणि त्याची तुम्ही प्रॅक्टिस करायचं आहे. हळूहळू तुम्हाला ती सुद्धा गाठ व्यवस्थित जमली जाईल. अशा प्रकारचे मी दोन वर्क तुम्हाला करून दाखवलेले आहे. इथे मी मोठे कट्स पाईप आणि छोटे पाय कट्स पाईप वापरून तुम्हाला हे वर्क करून दाखवलेलं आहे. जर चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.